सेंट्रल <laughs> सेंट्रल पोझिशन आहे. तर ही सगळी मंडळी आपापल्या क्षेत्रात काम करत असताना सुद्धा त्यांचा म्हणजे कलेची आवड कशी जोपासतायत.
लघुबास.
आणि मी तुम्हाला वैभवबद्दल आणि सुविद्याबद्दल तर सांगितलंच, पण अरविंदचं पण तुम्ही आता दिवाळी अंक जर बघितला असेल आपला महाराष्ट्र मंडळाचा, तर त्याचा लेख आहे, किंवा आयुषी आणि अस्मितचे तुम्ही जर चित्र बघितले असतील तर ते म्हणजे पहिले तर ते हौस असते, पण जसं आपण त्याचा रियाज करतो एखाद्या गोष्टीचा तर ते आपण हळूहळू त्या एक्सपर्टाईजकडे जायला लागतो. तर म्हणजे अरविंदचा प्रवास मी जो बघतोय तर म्हणजे आवडीकडनं हळूहळू निपुणतेकडे जाणारा प्रवास, म्हणजे ते आपल्या जवळचा एक, तर सगळ्यांनी एक टाळ्या वाजून त्या संपूर्ण कुटुंबासाठी, म्हणजे कारण ते सगळ्यांचा सहभाग असतो त्या कलेमध्ये. आता वहिनींचं पण तुम्ही त्या महाराष्ट्र मंडळाच्या याच्यात फॅशन शोमध्ये तुम्ही बघितलं असेल, किंवा आजच्या कार्यक्रमात त्यांचा याच्यात सहभाग होता आपल्या अल्पोपहाराच्या याच्यामध्ये. त्यामुळे म्हणजे पूर्ण कुटुंब जेव्हा त्या कलेमध्ये आनंद घेतं, रंगतं, तेव्हा ते आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी शिकण्यासारखं असतं. त्यामुळे सगळ्यांनी एकदा पुन्हा टाळ्या वाजवून त्यांच्या या प्रवासाला सदिच्छा देऊया. आता आपण कार्यक्रमात यानंतर ऐकूया शांता शेळके यांचं बाबूजींनी म्हणजे श्रीधर फडकेंनी गायलेलं यमन रागातलं एक गीत, आणि सादर करतायत वैभव, आणि खूप प्रसिद्ध गाणं आहे, खूप छान गाणं आहे, तोच चंद्रमा नभात. आणि वेळ पण अशी अगदी योग्य साधून आलेली आहे.
तुम्ही मध्येच विचारलं, ऍक्च्युली आम्ही त्यांच्याबद्दल माहिती थोडीशी शेवटी देणार होतो.
आहे तर मग ठीक आहे.
हा,
असेल तर मग आहे तर मग ठीक आहे. आपण ते बोलू.
हा नाही आहे कार्यक्रम आहे, स्वतःच स्वतःच्या तोंडानं टाळायचा प्रयत्न करतो.
नाही, पण तरी पण होऊ दे, मला थोडासा इंट्रोडक्शन
हा नाही, मी फक्त एक ते म्हणजे इंट्रोडक्शन तर होईलच, तू शेवटी करणार आहे, पण मी आता हा वेळ आहे तर ते तुम्हाला एक म्हणजे विनोदी किस्सा तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण एकदा काय होतं की दोन मित्र गप्पा मारत असतात, विशेषतः लहान मुलांना कदाचित हा जोक आवडेल जास्त. तर एक जण म्हणतो की अरे समजा तू असं चालला असशील ट्रेलमधनं वगैरे आणि एकदम वाघ आला तर काय करशील? तर तो दुसरा मित्र म्हणतो काय करणार मी, मी पळेल आता जोरात. मग तो म्हणतो जर वाघ पण तुझ्या मागे जोरात पळत आला तर? तर म्हणतो मग काय, मग मी एखाद्या झाडाच्या मागे लपेल, म्हणजे वाघानं जर तुला शोधून काढलं तर. मग हा म्हणतो मी पळत पळत जाईल, मग एखादी कुठली बस वगैरे काय असेल तर ते पकडेल. म्हणतो वाघ पण जर तुझ्या मागे आला तर? मग म्हणतो मी उतरून जाईल आणि कुठे सोसायटीत वगैरे जाऊन लपता येतं का बघेल. मग तो म्हणतो वाघही जर तुझ्या मागे जर आला तसा तर? हा म्हणतो थांब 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 एक मिनिट, तू मला आधी सांग तू माझ्या बाजूने आहेस की वाघाच्या बाजूने?
तोपर्यंत एक कविता वाचून चालेल आम्हाला? एखादी कविता तुम्ही म्हणाल तरी. मस्त वाचलीत मगाशी.
हो.
आशा, आशा, आशा.
नाही, त्यांना दुसरी ऐकायची असेल.
हं? चारोळी मस्त केली त्यांनी पुस्तकं, न्यूज लेटर.
आता तुम्ही सिलेबसच्या बाहेर सांगितलं, प्रॉब्लेम होतो.
त्यांच्या सिलेबसच्या बाहेर नाही, त्यांनी काय सुंदर चारोळी केली आहे.
नाही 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 सुंदर कविता त्यांनी लिहिलेलं आहे. तुम्ही न्यूज लेटर वाचा.
त्यांनी न्यूज लेटर मध्ये चारोळ्या केलेल्या आहेत
उत्स्फूर्त आहे सगळं ते.
येस येस.
आणि कविताही लिहिलेली आहे.
आणि यासाठी खरंच महाराष्ट्र मंडळाचे आभार, कारण म्हणजे आता मंदार जसं बोलला, आम्ही पण काही प्रेझेंट करू शकलो. ते म्हणजे एक छोटंसं मॅगझिन आहे.